ईव्हीएममधील डेटा डिलीट करू नका, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला थेट आदेश. महाराष्ट्रातील महायुतीला सर्वात मोठा झटका. सरकारवर मिंध्यांची आपत्ती, रुसलेल्या बाबासाठी प्राधिकरणाच्या नियमात दुरुस्ती. रायगडात दादागिरीमुळे शिंदे गट अखेर बैठकीमध्ये बिथरला. बाप्पांच्या विसर्जनासाठी धर्मयुद्ध, मुंबईत पालिकेचा कृत्रिम तलावाचा पर्याय, धुडकावून मिरवणुका निघाल्या, बाप्पांचं विसर्जन. मोदींच्या लखपती दीदीसाठी लाडकी बहीण महायुतीला सवतीची, महाराष्ट्रात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचे टार्गेट. माघी गणेशोत्सवातील मोठ्या मूर्तींचे काय होणार? बहुमतातले सरकार झोपलंय का? आदित्य ठाकरे यांचा सरकारवरती जोरदार घणाघात. भाजपच्या महेश बालदी यांची आमदारकी धोक्यात, भ्रष्टाचार करून मिळवलेल्या विजयाविरोधात मुंबई हायकोर्टामध्ये नवीन याचिका अखेर दाखल. तानाजी सावंतांच्या मुलासाठी सरकारी यंत्रणा वेठीस, सत्तेचा गैरवापर, विमान हवेतच वळून पुण्यात झालं अखेर लँड. रायगडात दादागिरी, मिंधेंच्या आमदारांना डावलून डीपीडीसीची बैठक, महायुतीत धुसफूस, गोगावलेंची मात्र दांडी, तर आमंत्रण नसल्याने आमदार थोरवे दळवींचा थयथयाट. राजन विचारे यांनी मिंधे भाजपला सुनावले, ईव्हीएमचा खेळ खल्लास म्हणून तुम्ही तरलात, बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, जनताच तुमचा खेळ खल्लास करीन, राजन विचारे. दोषी ठरलेल्या राजकारण्यांना निवडणूक लढविण्यास बंदी, सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी घेण्यासाठी सहमती, राजकारण्यांना न्यायालयाचा मोठा दणका. एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांची फडणवीसांनी काढली खरडपट्टी, मंत्री कार्यालयातील सहाय्यकांच्या नियुक्तीवरून दिली आहे तंबी. छत्रपती शिवरायांचे स्मारक दिल्लीत उभारा, खासदार उदयनराजे भोसले यांची गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे अखेर मागणी. शेअर निर्देशांकांची घसरगुंडी, सेन्सेक्स एक हजार अठरा तर निफ्टी तीनशे नऊ अंकांनी घसरली, रुपयाला आरबीआयचा मिळाला बळ. ईव्हीएम डेटा जपून ठेवा, पडताळणी याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला थेट आदेश, त्या याचिकांवर हो का होणार अखेर सुनावणी.
नाराजीनाट्य अन गुफ्तगू. मंत्रिमंडळ बैठकीत हस्तक्षेपामुळे शिंदे सेनेचे सर्वच मंत्री फडणवीस यांच्यावरती नाराज. ईव्हीएममधील डेटा नष्ट करू नका, दोषी व्यक्ती खासदार आमदार कसा होऊ शकतो याची संपूर्ण देशाला माहिती पडू द्या, सर्वोच्च न्यायालय. आपत्ती व्यवस्थापनातून शिंदेंनाच वगळले, उपमुख्यमंत्र्यांसह पवारांसह महसूल, मदत पुनर्वसन यांना मात्र स्थान, शिंदेंना फडणवीसांचा धक्का. प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारणार, पहिल्या टप्प्यामध्ये दहा मॉल उभारण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा, लाडक्या बहिणींना होणार याचा फायदा. महाविकास आघाडीचे अस्तित्व संकटात, काँग्रेसचे लोढणे झुगारण्याचा उद्धव ठाकरेंकडून गंभीरपणे विचार सुरू असल्याची माहिती, उद्धव ठाकरेंचा गमतीशीर विरोधाभास. राज्याचं राजकार राजकारण योग्य दिशेने नेण्यात एकनाथ शिंदेंचे मोठे योगदान, शरद पवार. शरद पवारांवरती राऊतांचा हल्लाबोल. एआयमुळे नोकऱ्या कमी होत नाहीत, केवळ स्वरूप बदलते. एआय शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अखेर देशाला प्रतिपादन. महाराष्ट्रात भ्रष्टाचाराचे इतके स्फोट झाले, अण्णांनी राळेगणमध्ये कूसही बदलली नाही, शिवसेना नेते संजय राऊत यांचा आरोप. एकनाथ शिंदे गटात नवा उदय, खासदार संजय राऊत यांची तोफ. एकनाथ शिंदेमध्ये वीस आमदार उदय सामंत घेऊन फुटणार, नवा आरोप. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या पश्चिम महाराष्ट्रात असणार सर्वाधिक, लाडक्या बहिणींना मिळणार सरकारकडून नवीन धक्क्याचं गिफ्ट. पक्षातील फुटीरतावाद्यांना योग्य वेळी जागा दाखवणार, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची माहिती. उद्धव ठाकरे यांचा पक्षातून जाणाऱ्यांना थेट दिला आहे इशारा. शिंदेंच्या काळातील योजनांना कात्री, आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंच्या केल्या पाच योजना बंद, शिंदेंना सरकारचा मोठा धक्का. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. भेटूया पुन्हा नवीन बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.